नमस्कार, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. मी अर्थातच रत्नाकर औसेकर. प्रेक्षक हो, आम्हाला बातम्या बघितल्या की दररोज एक नवीन विषय मिळतो सर्व यूट्यूबर्सना. आणि आता आज विषय आम्हाला दिलेला आहे माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेबांनी. कदाचित पुढे राजकारण काय असेल याचा अभ्यास असणारा जाणता राजा, त्यांना जाणता राजा हे नावच का पडलं, तर पुढचा काळ काय होईल राजकारणात, कोणती उलथापालथ होऊ शकते, काय होऊ शकतं याचा अंदाज येणारा जाणता, त्याचं नाव जाणता राजा श्री शरदचंद्रजी पवार साहेब. आणि कालचं पवार साहेबांचं स्टेटमेंट फार बोलकं आहे बरं का, की अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. म्हणजेच राष्ट्रवादी तुतारी शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट काँग्रेसमध्ये विलीन करून श्री शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या पुढच्या पिढींचं जे भविष्य आहे ते स्थिर करून, त्यांना एक स्थिरता देऊन, त्यांना एका राष्ट्रीय पक्षाच्या प्रवाहात आणून त्यांचं भविष्य उज्ज्वल करून मग कदाचित शरदचंद्रजी पवार साहेब राजकीय संन्यास घेऊ शकतात किंवा राजकारणातून थोडं अलिप्त राहू शकतात. आता खरं म्हणजे पवार साहेबांचं वय आणि आजची पवार साहेबांची धडाडी आणि या वयात सुद्धा एवढ्या सभा, या वयात सुद्धा तीच जिद्द, या वयात सुद्धा तीच लढवया वृत्ती, हेच मान्य शरदचंद्रजी पवार साहेबांचं हे गुपित आहे. आणि ते गुपित म्हणजे पुढचा काळ काय असेल ते ओळखणारा हा नेता आहे. त्यांना कदाचित काहीतरी चुणूक लागली असेल, कदाचित त्यांना पुढे काँग्रेसचं भविष्य चांगलं दिसत असेल, म्हणून त्यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. तर आता सर्व जाणकार, सर्व राजकीय विश्लेषक त्याचा अर्थ असा काढतायत की मान्य श्री शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी ही काँग्रेसमध्ये विलीन करून काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवाहात एक ज्येष्ठ नेते म्हणून जसा खरगेंना आज मान आहे तसा मान कदाचित शरदचंद्रजी पवार साहेबांना मिळू शकतो. आणि जर ही अलायन्स अशीच चांगली झाली, जर ह्यांना थोडंसं बहुमताच्या जवळ जायचा योग आला, मी कदाचितच बोलतो, जर तरच बोलतोय, कारण मी कुठलाही ठोस दावा नाही करणार, जर कदाचित महाविकास आघाडीला, इंडियाला, इंडीला योग आला पंतप्रधान बनवण्याचा, तर श्री शरदचंद्रजी पवार साहेब पंतप्रधानाच्या रेसमध्ये सुद्धा येऊ शकतात आणि कदाचित त्यांचं हे स्वप्न पूर्णही होऊ शकतं जर इंडी लीड घेतली तर. मोदी साहेबांनी त्यांचा आकडा पूर्ण करून ते दोनशे चौऱ्याहत्तरच्या पुढे सरकले की तो विषयच बंद आहे की मोदीच पंतप्रधान होणार, त्यात काय वादच नाही आहे. पण सध्याचे राजकीय आकडे पाहता, इतर राज्यातले ॲनालिसिस पाहता, इतर राज्यातले येणारे निकाल पाहता किंवा सर्वे पाहता कुठंतरी चांगली चुरस निर्माण झालेली आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि म्हणून आता सुप्रियाताईंचं काय होणार, ते खासदार होणार, जिंकणार का पराभूत होणार, हे येणार चार जूनलाच कळेल. पण सध्या तरी सर्वे सगळा सुप्रियाताईंच्याच बाजूने की सुप्रियाच विजयी होऊ शकतात. पण पुढे तुतारीचं भविष्य काय, पुढचं भविष्य काय? ठीक आहे, सुप्रियाताई खासदार होतील, अजितदादांचे तीनपैकी कोणी येणार पण नाही अशी शक्यता वाटायला लागली सध्या, कारण धाराशिवसुद्धा अडचणीत आहे, तिथं ओमराजे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं कदाचित अजितदादाचे एकही येणार नाही आणि शरद पवार साहेबांचे मात्र येतील. तर त्यावेळेस मात्र त्यांचं भविष्य स्थिर करण्यासाठी काँग्रेसमध्ये जर विलीन केलं, आणि हा इतिहास काही नवा नाही आहे, तुम्ही शहाऐंशीपासूनचा इतिहास काढा की आदरणीय पवार साहेब हे कधी कुठल्याही पक्षाला कुठेही विलीन करू शकतात, कधीही त्यांचा भांडाफोड करू शकतात आणि कधीही कुणाचाही पक्ष कधीही तोडून कधीही काहीही करू शकतात. त्याचंच नाव आहे श्री शरदचंद्रजी पवार साहेब. जसं त्यांनी अजितदादाला ग्रीन सिग्नल दिला की तुम्ही जा पहाटे शपथविधी घ्या आणि चार वाजता सांगितलं की राजीनामा द्या, आणि हे काम शरदचंद्रजी पवार साहेबच करू शकतात, हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच आता पवार साहेबांनी नवीन डाव टाकला आणि त्या डावामध्ये बहुतेक ते यशस्वी होण्याची शक्यता आहे. कारण आता जे चौथा टप्पा आणि पाचवा टप्पा, बरोबर आहे ना, चौथा टप्पा तेरा तारखेचा आणि पाचवा टप्पा वीस तार तारखेचा, या दोन्ही टप्प्यामध्ये काँग्रेसची मतं राष्ट्रवादीकडे वळवण्यासाठी कदाचित पवार साहेबांनी खेळलेला हा एक डाव असू शकतो की आमची काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता आहे, तुमचे आमचे विचार जुळतायत, म्हणजे तुम्ही आम्हाला मतदान करा.
आणि पवार साहेब आजही महाराष्ट्राचं राजकारण हे आपल्याच भोवती फिरतं, त्याला एकमेव कारण आपली दूरदृष्टी आणि चाणाक्ष बुद्धी आणि कोणता शब्द टाकल्यास, कोणता बॉल टाकल्यास कशी विकेट जाणार आहे याचा अचूक अंदाज बांधणारे हे राजकीय बॉलर म्हणजे श्री शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की पवार साहेबांनी परवा एक स्टेटमेंट असं दिलं की ज्यानं रोहित पवार साहेबांच्या डोळ्यात अश्रू आले, कदाचित त्या अश्रूचा अजितदादांनी टिंगलटवाळी केली, पण अजितदादा हीच टिंगलटवाळी कदाचित आपल्याला महागात सुद्धा पडू शकते. कारण पवार साहेबांनी जे स्टेटमेंट केलं की पुढच्या पिढीला स्थिर बघूनच मी निवृत्त होणार. तर मित्रांनो, आपण बोलत होतो की आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी, पवार साहेबांना लागलेली ही राजकीय चुणूक, आणि म्हणूनच पवार साहेबांनी स्टेटमेंट केलं की प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. आणि जितेंद्र आव्हाडांनी तर स्पष्टच सांगितलं की मी जातीवादी शक्तीसोबत जाऊ शकत नाही, मी एक डाव्या विचारसरणीचा आहे आणि मी अठरा पगड जाती बारा बलुतेदार शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला पाईक आहे, त्यामुळं मी काँग्रेसमध्येच प्रवेश करणार जर पवार साहेबांनी काही निर्णय घेतला तर. तर त्यामुळं हे काँग्रेसमध्ये विलीन होणार ह्याची जवळपास एक मला तरी सत्तर ऐंशी टक्के शक्यता अशी वाटायला लागलेली की चार जून नंतर विधानसभेच्या पूर्वीच पवार साहेब हा निर्णय घेणार आणि पवार साहेबांच्या मनातली जी सुप्त इच्छा आहे की आदरणीय सुप्रियाताई सुळेंना मुख्यमंत्री म्हणून पाहण्याची, ती इच्छासुद्धा ते पूर्ण करू शकतात. आणि त्याला गरज आहे त्यांना काँग्रेसची. काँग्रेसचा तयार असलेला मतदार हा आदरणीय पवार साहेबांना पूर्णपणे मदत करून, पवार साहेब आज जरी सुप्रियाताई निवडून आल्या खासदार झाल्या तर ज्यावेळेस मुख्यमंत्री पदाच्या शर्यत लागेल महाराष्ट्रात, त्यावेळेस पवार साहेब सुप्रियाताईंना महाराष्ट्रात आणून मुख्यमंत्री करू शकतात, असा एक माझा राजकीय अंदाज आहे. ते दोन अंदाज आहेत, एक तर पवार साहेब स्वतः पंतप्रधानाच्या रेसमध्ये राहतील किंवा सुप्रियाताई किंवा रोहित पवार. पण रोहित पवारांचा अनुभव पाहता रोहित पवारपेक्षा सुप्रियाताई सुळे मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये येऊ शकतात आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे सेना ही बाहेरून त्यांना पाठिंबा देऊ शकते किंवा सरकारमध्ये सुद्धा विलीन होऊ शकते. शिवसेना ही कधीही काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकत नाही, कारण तो राष्ट्रीय पक्ष आहे असं उद्धव ठाकरे साहेबांचं मत आहे. त्यामुळं मला नाही वाटत की उद्धव साहेब काँग्रेसची जी विलीनची जी भाषा आहे त्याच्यामध्ये ते सामील होतील. ते स्वतंत्र बाण आहे, ते एक स्वतंत्र साम्राज्य आहे आणि एक स्वतंत्र चालवणारे ते लोक आहेत, ते कुणाच्या अंडर नाही जाऊ शकत. कारण काँग्रेसमध्ये विलीन होणं म्हणजे पुन्हा नेतृत्व स्वीकारणं, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, हे शिवसेना कधीही सहन करू शकत नाही. म्हणून उद्धवसाहेब ठाकरे हे विलीन न होता पुन्हा सरकारमध्ये सामील होऊ शकतात आणि भाजप पुढे कडवं आव्हान उभं राहू शकतं. ही पुढचा डाव आहे, पुढचं खेळी आहे. आता लोकसभा झाली, लोकसभा होत आली, पण आता हे पुढचे डावपेच पवार साहेबांनी आखायची सुरुवात केली विधानसभेचे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आता काय काय नवीन घडतंय हेच पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. नवीन नवीन विषयाशी आपण बोलत राहूया. कसं वाटलं आजचं विश्लेषण? निश्चित लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.